परभणी घटनेच्या व गृहमंत्री अमित शाह यांच्या वक्तव्याच्या निषेधावर नांदणी बौद्ध समाज सेवा संघ नांदणी यांच्या वतीनं नांदणी गाव बंदची हाक देऊन तीव्र निदर्शने करण्यात आली. संविधानाची विटंबना करणाऱ्या समाजकंटकाला देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा, गृहमंत्री अमित शाह यांनी माफी मागून राजीनामा द्यावा, असे निवेदन मंडळ अधिकारी संतोष पाटील, तलाठी राजेंद्र शिंदे, शिरोळ पोलीस स्टेशनचे बाबा पटेल, ग्रामपंचायत अविनाश चव्हाण, नांदणी गावचे कोतवाल बाजीराव कांबळे यांना देण्यात आलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा हातात घेऊन भाजप सरकारच्या विरोधात प्रचंड घोषणाबाजी करीत राजीनाम्याची मागणी केली. भाजपचे नेते, देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी राज्यसभेत बोलताना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल बोलताना आंबेडकर म्हणणं ही फॅशन झाली आहे, असे अवमानजनक वक्तव्य केलं. त्यांनी तात्काळ राजीनामा द्यावा अशी मागणी करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमान केला आहे. या घटनेच्या निषेधार्थ नांदणी बौद्ध समाज नांदणी यांच्या वतीनं नांदणी गावातून जाहीर निदर्शने करून अमित शहा यांचा निषेध करून त्यांच्या राजीनाम्याची मागणी करण्यात आली. परभणी प्रकरणातील कॉम्बिंग ऑपरेशनची न्यायालयीन चौकशी करावी व पोलीस निरीक्षक अशोक गोरबाडकर सहभागी पोलीस अधिकाऱ्यांवर ॲट्रॉसिटी ॲक्ट सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा. शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबातील एका व्यक्तीस तातडीने शासकीय नोकरीत देऊन त्यांच्या कुटुंबियांचे पुनर्वसन करावे. तसेच बौद्ध वस्तीतील झालेले लोकशाहीचे पंचनामे करून प्रशासनाने तातडीने भरपाई द्यावी. त्यावेळेला एमआयएमचे जिल्हाध्यक्ष इम्रान संधी, समस्त मुस्लिम समाज नांदणी व एमआयएमचा जाहीर पाठिंबा दिला. त्यावेळेला उपस्थित दीपक कांबळे, आकाश कुरणे, विशाल कांबळे, राकेश कांबळे, मच्छिंद्र मलाळे, उमेश कामत, अमोल कुरणे, बाळासो कांबळे, बाबासो बागडी, मुन्ना चिकोडे, अस्लम शेख, इरफान मोमीन व असंख्य कार्यकर्ते, तरुण मंडळे, पदाधिकारी, बहुजन ग्रामस्थ उपस्थित होते.
बीजेपी सरकारचं करायचं काय? बीजेपी सरकारचं करायचं काय? अमित शाह कोण रे? अमित शहाचं करायचं काय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. भारतीय राज्यघटनेच्या शिल्पकारांचा. भारतीय
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.